रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रोहेकरांनो मला संधी द्या, जनतेला अपेक्षित विकास घडवून आणेन. शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पाताई धोत्रे यांची ग्वाही. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नगरपरिषद निवडणूक अत्यंत अटीतटीची व चुरशीची होणार आहे. शिंदे शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवार पक्षात काटेकी टक्कर होतेय. शिवसेना पक्षाकडून शिल्पाताई धोत्रे थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरल्यात. शिवसेनेने रोहा नगरपरिषदेवर भगवा फडकवण्याचे दिव्य स्वप्न पाहिलंय. त्यामुळे शिवसेना नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते ताकदीने निवडणूक प्रचारात उतरलेत. आजवरच्या नगरपरिषदेच्या कामकाजाचा असलेला अनुभव, जनतेचे प्रश्न व समस्या सोडवण्यासाठी असलेली तळमळ, विकास कामातील सहभाग यामुळे जनता मला संधी देईल व जनतेने मला दिलेल्या संधीचे मी सोने करेल, असा विश्वास शिल्पाताई धोत्रे यांनी व्यक्त केलाय. जनतेने दिलेलं प्रेम व पाठिंब्याने आजवर उपनगराध्यक्ष व सभापती पदावरून जनतेची अविरत सेवा केलीय. यावेळी देखील माझ्यावर विश्वास ठेवून जनतेने मला संधी द्यावी, जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण व शाश्वत विकास घडवून आणेन, अशी ग्वाही शिल्पाताई धोत्रे यांनी दिली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
जय सद्गुरू. नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. शिवसेनेच्या नेत्यांनी मला न उमेदवारी दिल्याबद्दल मी पहिले प्रथम त्यांचे सगळ्यांचे आभार मानते. त्यांनी मला संधी दिली, त्यांनी मला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली. अजून एकदा त्यांच्या त्यांचा मी धन्यवाद मानते. आणि रोहा नगरपालिकेच्या मी उपनगराध्यक्ष होते, सभापती वगैरे होते, त्याचा सगळा अनुभव होता मला. सगळा अनुभव, कामाची मला सगळी माहिती आहे, प्रशासनाची सगळी सुत हे माहिती आहे सगळं काम, लोकांचं सगळ्यांचा प्रश्न हे करे कामाचा जो काय लोकांचे कामं असतील, समस्या असतील, त्या सगळ्यांच्या मी सोडवते. जी लोकं सगळं येतात माझ्याकडे, काही कामं असतील, काय असेल, मी जेव्हा उपनगराध्यक्ष होते तेव्हासुद्धा लोकांची मी कामं केलेली आहेत. माझ्या दालनात येऊन लोकांनी कामं घेतलेली आहेत, ती त्यांचे सगळे प्रश्न मी सोडवलेले आहेत. काही असू दे, महिला असतील, पुरुष असतील, विद्यार्थी विद्यार्थी मंडळी असतील, ह्यांचीसुद्धा मी कामं केलेली आहेत. त्यामुळं मला असं वाटतं रोह्याकरांनी मला एक संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं करीन, एवढीच मी त्यांच्याकडे अपेक्षा करते.
रोहा बदलतोय हे घोषवाक्य प्रचंड गाजतंय. शिवसेनेनं हे घोषवाक्य आणलेलं आहे. खरंच रोहा बदलतोय?
रोह्याचा विकास काम करून आपण रोहा नक्कीच बदलू.